तर ठिबक सिंचनाचा पैसा शेतकरी एका हंगामात वसूल करू शकतो जर.
तुमच्याबद्दल म्हणजे यांचं सर्वात हिरा ॲग्रोचं सर्वात उत्तम काम आहे आणि वापरायला पाहिजे. आणि कमीत कमी आता मी सध्या वापरण्याच्या मी 1 एकरचे घेतलेलं आहे वापरण्याकरता, पण तरी पण तुम्ही वापरून पाहू शकता. त्यांचा फरक अगर वाटला तर चांगला आहे, मला पुन्हा आणखीन घ्यायचं आहे. अगर कमीत कमी तुम्ही वापरून बघा.
दादा, तुम्ही सांगितलं की बुवा आमच्या व्हिडिओ बघून तुम्ही जळगाव आले, तर व्हिडिओ कशा वाटतात?
बरोबर. व्हिडिओ खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन मिळते या व्हिडिओद्वारे आम्हाला. जे पाहतो, नेहमी पाहत असतो, याच्यामधून तुमचं चांगलं मार्गदर्शन मिळते. प्रत्येक गोष्टीची त्याचं मार्गदर्शन मिळत राहते. त्याच्यामुळून नवीन माणसाला एक त्याच्याबद्दल मार्गदर्शन मिळते. जसं मी नवीन आहे, मला ड्रिपबद्दल काही माहिती मिळते, पण तुमचे व्हिडिओ पाहू पाहू समजून घ्या, त्याच्यामधून थोडंसं मार्गदर्शन मिळालं त्याच्यामधून.
Venturi म्हणजे काय?
आपला वेंचुरीबद्दल पूर्णपणे माहिती मिळते. तर ते Venturi जे राहते तर बिना मोटरनी चालते की जी Venturi चालू केली तर ते बिना मोटरनी चालते की ॲटोमॅटिकली चालते?
मी देतो उत्तर देतो. मग ही फायद्याची काय आहे? कारण आणि जर तुमचं बजेट असेल तर व्हेंचुरीपेक्षा तुम्ही fertiliser tank घ्या. कारण व्हेंचुरीत काय आहे, शक्य असेल तर fertiliser tank न्या, कारण आता शेतीमध्ये मजूर भेटत नाहीये, तर एक तो विषय मिटला, दुसरा बॅक प्रेशरचा विषय मिटला, तिसरं तुमच्याकडे प्रेशर कमी जास्त आहे तरी fertiliser tank काम करते, चौथं तुम्हाला तिथे अटकून राहायची गरज नाही. तर त्याला इजेक्टर पंप म्हणतात, पण इजेक्टर पंप शेतकऱ्याने वापरू नये. मग आता इथे इजेक्टर पंपाला काय होतं,
सर, माझी 2 HPची मोटर आहे समजा आता, तर त्याला जे मेन लाईन आहे 2ची लावावं लागेल की 2.5ची लावावं लागेल?
हां, ठिबक सिंचन नुसतं पाणी वाचवायचंय, मजूर कमी लागतात, जमिनीची नापिकता कमी होते, याच्याकरता नाही वापरायचंय. विचारा, काही प्रश्न आहे तुमच्या ठिबक सिंचनाबद्दल?
सर, याच्यामध्ये मी आता drip irrigation मध्ये मी नवीन आहे ड्रिपच्या याच्यामध्ये, तर मला याची पूर्णपणे माहिती नव्हती.
बरं, हां,
तुमचे व्हिडिओ पाहू पाहू मी त्याच्यामधलं थोडीशी काही माहिती घेतली आणि नवीन असल्या कारणामुळं आपल्याला इथे येण्याचं कारण झालं. आणि ज्याच्या पद्धतीने आपला वेंचुरीबद्दल पूर्णपणे माहिती नव्हती, तर ते Venturi जे राहते तर बिना मोटरनी चालते की जी Venturi चालू केली तर ते बिना मोटरनी चालते की ॲटोमॅटिकली चालते?
मी देतो उत्तर देतो, पण मला सांगा की तुम्ही व्हिडिओ बघून बघून इथपर्यंत आले, जळगावमध्ये आले, तर तुम्ही कुठून आलेत?
बरोबर. मी सर, माझे नाव लक्ष्मण बापूराव खंडार, मुक्काम केरडी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र.
बरं, कुठलं पीक लावणार आहे आपण?
माझ्याकडे पूर्ण तर जास्त प्रमाणामध्ये धान आहे, धान शेती आहे, भात शेती.
हां,
परंतु मी आता 1 एकरमध्ये मी फुलशेती लावला आहे, गुलछडी, निशिगंधा ज्याला म्हणतात, त्याच्यासाठी मी हे वापरणार आहे.
तर सर तुम्ही जो प्रश्न विचारला ना की व्हेंचुरीसाठी बिना मोटरची चालते का, तर नाही. Venturi म्हणजे काय की पाण्यात जे काही खतं विरघळू शकतात ते खतं ड्रिपच्या माध्यमातनं, ठिबकच्या माध्यमातनं पिकांच्या मुळाशी द्यायची यंत्रणा म्हणजे व्हेंचुरी. मग ही फायद्याची काय आहे? कारण याला एक तर मजूर आज आपल्या शेतीला भेटत नाही. तर तुम्ही समजा आता निशिगंधा लावणार आहे आणि खतं द्यायचा विषय आला युरिया, सर्वात सोपं खत युरिया. तर युरिया तो मनुष्याला तुम्ही द्याल की बाबा हे घे आणि टाकून दे, तर तो घेईल आणि प्रत्येक झाडाजवळ थोडं थोडं टाकेल, बरोबर. आता जरी तो मजूर चांगला असला तरी याची गॅरंटी का की प्रत्येक झाडाला तो सारखं टाकेल?
नाही.
कुठे 10 ग्रॅम जास्ती जाईल, 20 ग्रॅम जास्ती जाईल, कुठे 20 ग्रॅम कमी जाईल. मी आता मागे काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवली होती की कुठे झाडाच्या बरोबर म्हणजे मुळाशी टाकलंय, कुठे तिथून अर्धा फूट दूर टाकलंय. मग आता जे अर्धा फूट दूर टाकलंय तिथे तण माजेल, तण येईल, ते खत त्या झाडाला भेटीपर्यंत ज्या झाडाच्या मुळाशी खत आहे ते झाडाची वाढ मोठी होऊन जाईल आणि ज्याच्या दूर खत आहे त्याची वाढ खुंटून जाईल.
बरोबर. बरोबर.
तर ठिबक सिंचनाचा पैसा शेतकरी एका हंगामात वसूल करू शकतो जर त्याच्या सर्व पिकाची एक समान वाढ झाली तर.
बरोबर.
ठिबक सिंचन नुसतं पाणी वाचवायचंय, मजूर कमी लागतात, जमिनीची नापिकता कमी होते, याच्याकरता नाही वापरायचंय.
बरोबर.
कारण समजा तुम्ही आता निशिगंधा लावला, बरोबर, आणि असं झालं की तुमच्या एका एकरामध्ये 5000 झाडं होती, पण 3500 4000 झाडांना एका वेळेस फुलं आले, तुम्ही त्याची तोडणी केली आणि बुवा आता मोठा लॉट होता म्हणून तुम्ही बाजारात पाठवायला सेपरेट गाडी केली, जे काही असेल तुम्ही बाजारात पाठवले आणि त्याचे पैसे केले, 15 दिवस हंगाम चालला असं आपण मानलं, बरोबर.
हो. बरोबर.
हां, पण जे नंतरचे 1500 झाडं होते किंवा 200 झाडं होते किंवा 500 झाडं होते, त्याची जर ह्या प्रकारे हाताने खत टाकलं आणि त्याची वाढ खुंटून गेली आहे, बरोबर, तर ते नंतरून फुलं येतील. मग ते 200 झाडांचे फुलं तुम्ही मार्केटमध्ये न्याल कसे?
बरोबर.
परवडणार नाही. तुम्ही म्हणा जाऊ दे बाबा याला रोटावेटर मारून दे, तर असं नुकसान होतं. आता तुमच्या फुलाचं उदाहरण दिलं, आमच्या इथेच केडी होते, केडीमध्ये पण तेच होतं. पण ठिबकमुळे जर प्रत्येक झाडाची वाढ एकसारखी झाली तर आज समजा त्या 200 झाडांचं जे उत्पन्न आहे हे तर तुमचा बोनस झाला ना. तर त्या 200 झाडांमध्ये इतके पैसे तुम्ही कमवू शकतात की तुमची ठिबक पहिल्या वर्षी फ्री झाली. तर ठिबक सिंचनाचा हा एक महत्त्वाचा फायदा आहे की पूर्ण पिकाची, पूर्ण शेताची एक समान वाढ झाली, एक समान टप्पे पडले, तर शेतकऱ्याला काम करणं सोपं जातं.
सोपं झालं.
त्याचे मजूर तर वाचतात, पैसे वाचतात, प्लस उत्पन्न एकसारखं येतं, तर फायदा होतो. ठीक आहे. आता व्हेंचुरीबद्दल विषय होता, तर व्हेंचुरी म्हणजे काय की जे खतं पाण्यात विरघळतात ते पाण्याच्या माध्यमातून, ठिबकच्या माध्यमातून पिकाच्या मुळाशी द्यायचे. ठीक आहे. याच्याकरता काय असतं की व्हेंचुरी तुमच्या प्रेशर डिफरन्सवर काम करते.
म्हणजे तुम्ही काय करतात, तुमची मुख्य पाईपलाईन आहे त्याला एक कॉक लावतात आणि व्हेंचुरीचं इनलेट ह्या बाजूने लावतात, मोटर ह्या बाजूला आहे, इनलेट ह्या बाजूने, आउटलेट ह्या बाजूने, आणि तो कॉक बंद करतात.
हां. हं. अच्छा.
त्याच्यामुळे त्या दोघी पॉईंटमध्ये प्रेशर डिफरन्स होतो आणि व्हेंचुरी ते खत उचलायला सुरुवात करते.
अच्छा, म्हणजे छोटीवाली मोटर लावण्याची, वेगळी लावण्याची काही गरज नाही सर?
नाही नाही, तुमची जी मुख्य मोटर आहे तिच्यावरच ही काम करेल.
हां, तेच घेऊन येईल.
हां, पण मग ही कधी काम करेल व्हेंचुरी?
तिच्यावरच काम कराल. हं.
जेव्हा इनलेट आणि आउटलेटमध्ये प्रेशर डिफरन्स होईल. मग तिथे किमान तेवढं प्रेशर पाहिजे की तुम्ही काहीतरी प्रेशर तयार करू शकाल.
अच्छा.
म्हणजे याचं साधं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आता दिवाळी झाली, दिवाळीला प्रत्येकाने आपल्या गाड्या धुतल्या.
हं.
आता जर तुमची अर्धा इंची नळी होती आणि त्याला थोडं चांगलं प्रेशर होतं, तर थोडंसं बोट लावलं तर पाणी जोरात गेलं, तर गाडी पटकन धुतली गेली. पण त्यालाच प्रेशर नाही आहे आणि तुम्ही किती मग ते बोट लावून लावून तुमचा अंगठा दुखेल, बरोबर?
हं. हां, काही मतलब. हां.
असं तर थोडंसं म्हणजे तुमच्या मेन मोटरवरच ही चालते, याला वेगळ्या मोटरची गरज पडत नाही असं. आणि जर तुमचं बजेट असेल तर व्हेंचुरीपेक्षा तुम्ही fertiliser tank घ्या.
हं. अच्छा.
कारण व्हेंचुरीत काय आहे की तुमचे खतं विरघळावे लागतील, म्हणजे एक ड्रम घ्यावा लागेल, बरोबर, त्यात पाणी टाकावं लागेल, त्यात समजा युरिया टाकायची तर युरिया, मग ते हलवा, बरोबर, मग ते विरघडलं की मग ती व्हेंचुरीचा फुटबॉल असतो तो तिच्यात टाका, तो कॉक बंद करा, म्हणजे ते प्रेशर डिफरन्स होईल.
हं. हां.
मग तुमची व्हेंचुरी ते केमिकलयुक्त पाणी उचलायला सुरुवात करेल आणि ते तुमच्या पाईपलाईनच्या माध्यमातून, ठिबकच्या माध्यमातून पिकाला जाईल. एक झाला. पण आता फर्टिलायझर टँकला काय होतं, एक टँक येते, त्याचं झाकण उघडलं, तिच्यात डायरेक्ट खतं टाकून दिले, झाकण बंद करून दिलं आणि आपण निघून गेले.
हं. हं.
तर ते पाणी असं येतंय, त्या टँक तर पॅक आहे, त्याला एक इनलेट आहे, एक आउटलेट आहे, तर ते तिच्यात असं प्रकारे फिरतं, जोरजोरात घुसडतं.
तो प्रेशर तयार करते.
हा, आणि जसं ते विरघळेल, कारण सर्व युरिया एका मिनिटात विरघळणार नाही, जसं ते विरघळेल तसं ते तुमच्या पाण्याच्या पाईपाच्या माध्यमातून, ठिबकच्या माध्यमातून पिकाला जाईल.
हं.
तर इकडे व्हेंचुरीमध्ये काय होतं की मनुष्याची गरज पडली की बाबा ते विरघळ, याला मनुष्यबळाची गरज नाही, मनुष्य नाही आहे तरी आपण स्वतः करून घेऊ, एक झालं. दुसरं, व्हेंचुरीमध्ये प्रेशर डिफरन्स तयार करावा लागतो, याला काहीच बघायची गरज नाही आहे.
बरोबर.
हां, एक थोडासा कॉक बंद करून दिला नॉमिनर की जो कायम बंद ठेवला तरी चालतं असं.
अच्छा.
तिसरं की जेव्हा तुम्ही तो कॉक बंद करतात तेव्हा मागे बॅक प्रेशर येतं, तर ती चिंता असते.
हं. हं. हां, बरोबर.
फर्टिलायझर टँकला ती पण चिंता नाही आहे. तर खतं ठिबकच्या माध्यमातून द्यायच्या यंत्रणेला एकतर व्हेंचुरी वापरा, एकतर fertiliser tank वापरा. आणि तुम्ही जो विषय केला की त्याला वेगळ्या प्रकारची मोटर लागते का, तर त्याला इजेक्टर पंप म्हणतात. पण इजेक्टर पंप शेतकऱ्याने वापरू नये.
मग आता इथे इजेक्टर पंपाला काय होतं की तुमचा तो 200 लिटरचा ड्रम जर 5 मिनिटात खाली होणार आहे तर ते पुढे तुमचं जे क्षेत्र होतं तिथे प्रत्येक झाडाला सारखं पाणी भेटेल ते खतयुक्त, याची जी शक्यता आहे ती कमी झाली.
बरोबर. हं. नाही.
कारण ते 200 लिटर पाणी समजा 2000 झाडं होते आणि त्यातले 1500 झाडांना भेटून गेलं आणि 500 झाडांपर्यंत पोचलंच नाही.
हं. बरोबर. पोहोचलंच नाही.
पण जेव्हा या Venturi किंवा फर्टिलायझर टँकमधून हळूहळू जाईल आणि त्याला 30 मिनटं लागतील, 20 मिनटं लागतील, तेव्हा ती शक्यता वाढेल की प्रत्येक झाडाला सारखं पाणी भेटलं.
अच्छा. अच्छा. हं. बरोबर.
म्हणून तशा प्रकारचा इजेक्टर पंप कोणी वापरू नये. ह्या दोघींपैकी Venturi पण चांगली आहे, fertiliser tank त्याच्यापेक्षा चांगली आहे. आणि आता तुमचा जो विषय होता की तुमच्याकडे 2च HPची मोटर होती, मोठी मोटर नव्हती, म्हणून व्हेंचुरीमध्ये 2 प्रकार येतात, एक 2 इंची येते आणि एक 0.75 इंची येते.
हो. नाही. अच्छा.
तर मग तुम्हाला आम्ही 0.75 इंचीची Venturi दिली. आणि आता ही व्हिडिओमध्ये मी स्वतः तुमच्याशी बोललो, फर्टिलायझर टँकचे फायदे तुम्हाला सांगले.
बरोबर. बरोबर.
शक्य असेल तर fertiliser tank न्या, कारण आता शेतीमध्ये मजूर भेटत नाही आहे.
हं.
तर एक तो विषय मिटला, दुसरा बॅक प्रेशरचा विषय मिटला, तिसरं तुमच्याकडे प्रेशर कमी जास्त आहे तरी fertiliser tank काम करते, चौथं तुम्हाला तिथे अटकून राहायची गरज नाही.
बरोबर.
बिना मेहनतीने खतं द्यायची यंत्रणा या आहेत आणि या फायदेशीर आहे.
हं.
हा, आता राहिला विषय की पाण्यात विरघळणारे खतं, तर जेवढे पण भारतात दाणेदार खतं उपलब्ध आहेत ना, हे सर्व पाण्यात विरघळतात.
हं. हं. हं.
पावडर शक्यतो एकही पाण्यात विरघळत नाही.
हं.
आणि जे लिक्विड खतं आहे त्याचा तर विषय नाही, ते तर मिक्स होतात पाण्यात.
हं. ते ऑटोमॅटिक.
आणि अजून एक विषय की तुम्ही ह्या पद्धतीने जर ठिबकच्या माध्यमातून खतं दिले आणि समजा तुम्ही 2 दिवस लक्ष नाही दिलं आणि पाणी बंद करून ठेवलं, बरोबर, तर काय होईल की ते पाणी बाष्प बनून उडून जाईल आणि जे खतं होते ते परत घन स्वरूपात येतील आणि तुमची ठिबक खराब करतील.
हं.
म्हणून अशा प्रकारे जेव्हा कधी तुम्ही खतं देतात तर तुम्ही स्वच्छ पाण्याने ते नळ्या थोड्या चालवून घेतल्या पाहिजे, म्हणजे मग तुमच्या drip चोकअपचा सुद्धा विषय येत नाही.
अच्छा, पहिले स्वतः म्हणजे स्वच्छ पाण्याने चालवून घ्यायचं काही वेळपर्यंत.
हां, मी त्याची पण एक पूर्ण तुम्हाला कल्पना देतो, पण जे लोकही व्हिडिओ बघतायत त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ठिबक वापरत असताना तुम्हाला काय अडचण आली हे थोडं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा पण प्रयत्न करेल.
हं. हं. ठीक आहे. हं.
तर याला कसं असतं सर की खतं कधीच आपण कोरड्या जमिनीत देत नाही.
हां.
तर जेव्हा कधी ठिबकच्या माध्यमातून खतं द्यायचे आहे ना, ते एक 5 मिनटं 10 मिनटं किंवा समजा तुम्हाला 30 मिनटं पाणी द्यायचं आहे तुमच्या शेताला, तर आधी 5 मिनटं 10 मिनटं स्वच्छ पाणी चालू द्या, म्हणजे तुमची जमीन थोडी ओली झाली, मग ते केमिकलयुक्त पाणी चालू द्या, 10 मिनटं 20 मिनटात ते संपून जाईल, बरोबर.
बरोबर आहे. अच्छा. हं. बरोबर. हं.
हां, मग त्याच्यानंतर परत 10 मिनटं स्वच्छ पाणी चालू द्या, म्हणजे तुमच्या नळ्या पण धुतल्या गेल्या, थोडं तिथे पाणी आल्यामुळे ते खतं पण पसरले पूर्ण आणि योग्य झालं.
बरोबर आहे. अच्छा. हो. पसरले.
तर ह्या पद्धतीने.
सर, माझी 2 HPची मोटर आहे समजा आता, तर त्याला जे मेन लाईन आहे 2ची लावावं लागेल की 2.5ची लावावं लागेल?
हां, हे बघा, मोटरच्या मेन पाईपलाईनबद्दल आमच्या ठिबकचा काही संबंध नाही.
अच्छा.
तुमच्या मोटरच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही पाईपलाईन लावली पाहिजे.
हं. अच्छा.
हां, पण मग आता समजा तुमची जुनी मोटर आहे, तर आता किती इंची पाईपलाईन आहे?
हं. आता नवीनच आहे यावेळेसची आणि 2 इंची पाणी आहे समजा.
हां, तर 2 इंची पाईपलाईन सफिशियंट होईल.
अच्छा.
आणि सब लाईन 2 इंचीच वापरा आणि मुख्य पाईपलाईन तुमच्या मोटरच्या कॅपॅसिटीनुसार.
हं.
तर तुम्ही मला जो प्रश्न विचारला की 2 इंची वापरू का 2.5 इंची, 2.5 इंचीचा माझ्या मते गरज नाही, कारण इवन 3 इंची 3 HPची पाईपलाईन मोटर असली तरी आम्ही सांगतो बाबा 2 किंवा 2.5ची पाईपलाईन वापरतात लोक.
अच्छा. हं.
आता तुमची मोटरच 2 इंचीची आहे, 2 HPची आहे, तर मग कशा करता मोठी पाईपलाईन वापरायची?
अच्छा. बरोबर. 2 HPची.
आणि मोठी पाईपलाईन वापरल्यामुळे प्रेशर लॉस येतो, मग प्रेशर ड्रॉप आला तर परत तुमची ठिबक काम नाही करणार.
अच्छा. बरोबर.
अजून काही प्रश्न?
बस ठीक आहे सर, एवढी आहे.
तर दादा, तुम्ही सांगितलं की बुवा आमच्या व्हिडिओ बघून तुम्ही जळगाव आले, तर व्हिडिओ कशा वाटतात?
बरोबर. व्हिडिओ खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन मिळते या व्हिडिओद्वारे आम्हाला. जे पाहतो, नेहमी पाहत असतो, याच्यामधून तुमचं चांगलं मार्गदर्शन मिळते. प्रत्येक गोष्टीची त्याचं मार्गदर्शन मिळत राहते. त्याच्यामुळून नवीन माणसाला एक त्याच्याबद्दल मार्गदर्शन मिळते. जसं मी नवीन आहे, मला ड्रिपबद्दल काही माहिती नव्हती, पण तुमचे व्हिडिओ पाहू पाहू समजून घ्या, त्याच्यामधून थोडंसं मार्गदर्शन मिळालं. त्याच्यामधून म्हणलं आता पाऊस गेला त्याच्यानंतर चला आता आपण तयार करू.
तर समजा आता जे शेतकरी ही व्हिडिओ बघतायत त्यांना काही सांगायचं असेल तर आमच्याबद्दल काही सांगू शकाल?
नाही, त्या तुमच्याबद्दल म्हणजे यांचं सर्वात हिरा ॲग्रोचं सर्वात उत्तम काम आहे आणि वापरायला पाहिजे. आणि कमीत कमी आता मी सध्या वापरण्याच्या क्रमाने मी 1 एकरचे घेतलेलं आहे वापरण्याकरता, पण तरी पण तुम्ही वापरून पाहू शकता. त्यांचा फरक अगर वाटला तर चांगला आहे, मला पुन्हा आणखीन घ्यायचा आहे. अगर कमीत कमी तुम्ही वापरून बघा, कमीत कमी वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट अगर कळला आणि एवढ्या स्वस्त्यामध्ये मिळत आहे. आज मी सबसिडीमध्ये अगर भरला असता फॉर्म तर मला त्या सबसिडीमध्ये तेवढं मिळालं नसतं. जी वस्तू लागत नाही ही वस्तू दिली असती आणि त्या आपल्या कामाची नसताना अगर घेण्यामध्ये काही मतलब नाही. आणि जे वस्तू इथं लागते आणि चांगल्या रेटमध्ये मिळत आहे तर आपण ते वापरायला पाहिजे. माझी इच्छा की तुम्ही येऊन एकदा सरांशी भेट द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट घ्या आणि वापरायची की नाही वापरायची त्यांचं पाहून घ्या. आणि जर कदाचित होऊ शकते, आता आमच्या नागपूरला मी घेतला आहे, बरेचसे लोक त्यांनी सांगितले का ठीक आहे, मी त्या ठिकाणी जाऊन पाहायला वाटल्यास चांगली वाटली, त्याच्या कारणामुळे मी पण आलो इथे.
चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
तर जे लोक पण ही व्हिडिओ बघत होते त्यांना मी विनंती करेल की तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेलच. आणि हे जर आमचे प्रयत्न आवडले असतील की बाबा शेतकऱ्यांच्या मनातले जे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर द्यायचा मी प्रयत्न करतो, तर हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.